शेजारी असला तरी चीनवर विश्वास ठेवणं म्हणजे विषारी सापाला दूध पाजण्यासारखं आहे. कधी व्हायरस, कधी ॲप्सच्या माध्यमातून भारतात कुरघोड्या करणं हे चीन आजवर अनेकदा करत आलंय. त्यात आता चीन इतर देशांच्या पिकांचं नुकसान व्हावं, शेतीवर आधारित अर्थव्यवस्थांवर परिणाम व्हावा म्हणून शेतीवरच हल्ला करणारं एक नवीन हत्यार वापरत असल्याचं समोर येतंय. अमेरिकेत या चीनच्या कुरापतीचा उलगडा झाल्याचं सांगण्यात येतंय. अमेरिकेची इंटेलिजन्स एजन्सी एफबीआयकडून दोन चीनी नागरिकांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडं तस्करी करून अमेरिकेत आणलेलं फंगस सापडलंय. त्यानंतर चीनचा अमेरिकेविरुद्ध बायो वेपन वापरण्याचा डाव उघड झालाय. एका फंगसचा वापर करून चीन ॲग्रो टेररिझम पसरवण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती आता समोर येते. अमेरिकेत नेमकं काय घडलं, चीनी कपलकडं सापडलेलं फंगस आहे काय, त्यांना कसं नुकसान होऊ शकतं, तेच जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी अमेरिकेत काय घडलं ते जाणून घेऊयात. अमेरिकेची इंटेलिजन्स एजन्सी एफबीआयचे डायरेक्टर kash patel यांनी बुधवारी या प्रकरणाची त्यांच्या एक्स पोस्टवरून माहिती दिली. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार झुयोंग लिऊ आणि युनकिंग जियान हे दोघेही चीनचे नागरिक आहेत. या दोघांवरही चीनमधून अमेरिकेत एक बायोलॉजिकल पॅथोजन म्हणजेच धोकादायक फंगस तस्करी करून आणल्याचा आरोप एफबीआयनं केलाय. या दोघांनी जे फंगस तस्करी करून अमेरिकेत आणलं त्याचं नाव फ्युजेरियम ग्रॅमिनेरम असं आहे. ॲग्रो टेररिझमचं हत्यार म्हणून हे फंगस ओळखलं जातं. लिऊ हा एका चायनीज युनिव्हर्सिटीत काम करतो. तिथे तो याच फंगसचा अभ्यास करतो. अमेरिकेच्या डेट्रॉइट विमानतळावरून लिऊ हे फंगस घेऊन येत होता. अमेरिकेच्या मिशिगन युनिव्हर्सिटीमध्ये या फंगसवर आणखी रिसर्च करून ते जास्त धोकादायक बनवण्याचा त्याचा प्लॅन होता. पण डेट्रॉइट विमानतळ पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं. त्यानं फंगसची तस्करी केल्याचं मान्य केलं. तर लिऊची गर्लफ्रेंड जियान ही आधीपासूनच मिशिगन युनिव्हर्सिटीमध्ये काम करते. ती देखील याच फंगसचा अभ्यास करत होती. तिनंही फंगसची तस्करी केल्याचा दावा एफबीआयनं केलाय. शिवाय जियान हिचा चीनच्या कम्युनिस्ट पार्टीशी संबंध असून तिच्या फंगसविषयी रिसर्चसाठी तिला चीन सरकारकडून फंडिंग मिळत असल्याचंही सांगण्यात येत आहे. त्यामुळं या दोघांवरही एफबीआयनं तस्करी, चुकीचा जबाब देणं आणि व्हिसा फ्रॉड असे गुन्हे दाखल केलेत. पण या दोघांनी तस्करी केलेलं हे फंगस शेतातल्या पिकांसाठीच नाही तर मानवी शरीरासाठी धोक्याचं ठरू शकतं. फ्युजेरियम ग्रॅमिनेरम हे एक ॲग्रोटेररिझम वेपन मानलं जातं. या फंगसमुळं हेड ब्लाइट नावाचा आजार पिकांमध्ये होतो. गहू, बाजरी, मका या पिकांना या फंगसचा धोका जास्त असतो. या फंगसमुळं पिकांची पानं पिवळी पडतात, मुळं कमकुवत होतात, धान्य आतून सडायला लागतं. झाडावर किंवा पानांवर जी नैसर्गिक छिद्र असतात त्यातून हे फंगस पिकांमध्ये पसरतं. तसंच या फंगसचा प्रादुर्भाव झालेलं धान्य खाल्लं तर जनावरांच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो. माणसांना उलट्या होण्याचा आणि लिव्हर खराब होण्याचा धोका असतो. अमेरिकेच्या न्याय विभागानं दरवर्षी या फंगसमुळं जगभरात बिलियन डॉलरचं आर्थिक नुकसान होत असल्याचं सांगितलंय. आता याच फंगसचा वापर करून चीन अमेरिकेत या फंगसमुळे अजून नुकसान व्हावं यासाठी प्लॅन करत असल्याचा दावा एफबीआयनं केलाय.
चीनच्या ॲग्रो टेररिझमचा हा भाग असल्याचं सांगण्यात येतंय. त्यामुळे ॲग्रो टेररिझम नेमकं काय आणि चीन या फंगसचा त्यासाठी हत्यार म्हणून अमेरिकेच्या विरोधात कसा वापर करतोय ते बघूयात. शेती नवीन युद्धभूमी ठरतीये. शेती किंवा त्या संबंधित क्षेत्राला टार्गेट करून केलेले हल्ले समजणं तसं अवघड जातं. त्यामुळं देशाचं आर्थिक नुकसान तर होतच, मात्र जीवितहानी होते. सोप्या शब्दात सांगायचं झालं तर शेतातल्या पिकांना टार्गेट करायचं, बायोलॉजिकल वेपन वापरून पिकांचं नुकसान करणं यालाच ॲग्रो टेररिझम म्हणतात. ज्या देशांच्या अर्थव्यवस्था कृषीप्रधान आहेत त्यांच्यासाठी ॲग्रो टेररिझम हे मोठं संकट असू शकतं. ॲग्रो टेररिझमचं टार्गेट स्पष्ट असतं, पिकांच्या माध्यमातून अर्थव्यवस्थेवर हल्ला करायचा, जेणेकरून देशात सामाजिक अराजकतेचं वातावरण निर्माण होईल. महत्त्वाचं म्हणजे या प्रकारात हल्ला करणारा कोण आहे हे सापडण्याची शक्यता फार कमी असते. पिकांवर हल्ला झाल्यानंतर त्याचा परिणाम दिसेपर्यंत बराच वेळ आणि ते पीक वाढवण्यासाठी बराच खर्चही करून झालेला असतो. तसंच आंतरराष्ट्रीय कायद्यात थेट माणसांवर न झालेल्या बायोलॉजिकल हल्ल्यांच्या विरोधात शिक्षेची तरतूद नाही. खरं तर अशा प्रकारे बायोलॉजिकल हत्यारं वापरण्याची ही पहिलीच वेळ नाही. दुसऱ्या महायुद्धानंतर जर्मनीनं ब्रिटनच्या बटाट्यांवर हल्ला करण्यासाठी विमानातून किडे सोडल्याचं सांगण्यात येतं. मोस्टॅग्नेम युनिव्हर्सिटीच्या एका रिसर्च पेपरनुसार जपाननंही अमेरिकेविरुद्ध ॲग्रो टेररिझमचा पर्याय स्वीकारला होता. अमेरिकेनंही पुक्सिनिया ट्रिटिसी स्पोर या फंगसचा तीस टन साठा करून ठेवला होता. गव्हाला गंज लागण्यासाठी हे फंगस कारणीभूत ठरतं. याचाच वापर करून जपानमधलं तांदळाचं पीक नष्ट करण्याचं अमेरिकेनं ठरवलं होतं. पण त्यानंतर तो निर्णय बदलत अमेरिकेनं जपानवर अणुहल्ला करण्याचा निर्णय घेतला. अमेरिका, जपान, ब्रिटनच नाही तर भारताला देखील ॲग्रो टेररिझमचा धोका आहे. भारताच्या जीडीपीमध्ये कृषी क्षेत्राचा सतरा ते अठरा टक्के वाटा आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताची जवळपास पंचावन्न टक्के लोकसंख्या शेती आणि त्यासंबंधी कामात गुंतलेली आहे. भारत जगातील सगळ्यात मोठ्या कृषीप्रधान देशांपैकी एक मानला जातो. त्यामुळं भारताचे शेजारी देश चीन, पाकिस्तान आणि बांगलादेश यांचे भारताशी संघर्षाचे संबंध वाढत असताना ॲग्रो टेररिझम हा भारतासाठी एक मोठा धोका ठरू शकतो. त्यातही पंजाब, राजस्थान, हिमाचल प्रदेश, पश्चिम बंगाल यांसारख्या सीमेलगत असणाऱ्या राज्यांना याचा धोका जास्त असल्याचं सांगितलं जातं. भारताची संरक्षण संशोधन आणि विकास संस्था डी आर डी ओने दोन हजार सोळामध्ये एक रिसर्च पेपर जाहीर केला होता. त्यात बांगलादेशमध्ये आढळणारं एक विषारी फंगस पश्चिम बंगालच्या दोन जिल्ह्यात आढळलं होतं. त्यानंतर सरकारला तीन वर्ष त्या दोन जिल्ह्यात गहू उत्पादनावर बंदी घालून त्या फंगसचा प्रसार रोखावा लागला होता. बांगलादेशला लागून असणारे असे जिल्हे जे जिल्हे आंतरराष्ट्रीय सीमेपासून पाच किलोमीटरच्या अंतरावर आहेत, तिथेही गहू लागवड करण्यास बंदी होती. दोन हजार पंधरामध्येही पंजाबमध्ये एका व्हायरसमुळे कापूस पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. दक्षिण पंजाब भागात या व्हायरसमुळे पांढरी माशी या कीटकाचं प्रमाण वाढलं होतं. या व्हायरसमुळे कापूस पिकाचं सहाशे तीस ते सहाशे सत्तर मिलियन डॉलर्सचं नुकसान झालं होतं.
पंधरापेक्षा जास्त शेतकऱ्यांनी व्हायरसमुळे शेतीत झालेल्या नुकसानापायी स्वतःला संपवलं होतं. या सगळ्याचा तपास झाला तेव्हा भारतात याआधी कधीच हा व्हायरस आढळला नसल्याचं समजलं. पण पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातील वेहरी आणि मुलतान या ठिकाणी रिसर्च इन्स्टिट्यूटमध्ये प्रायोगिक तत्वावर जे कापसाचं पीक घेतलं होतं त्यावर हा व्हायरस असल्याचं त्यावेळी स्पष्ट झालं होतं. एकीकडं भारतानं दहशतवादाच्या विरोधात झिरो टॉलरन्सचं धोरण स्वीकारलंय, तर दुसरीकडं चीन मात्र ॲग्रो टेररिझमचा जुनाच पर्याय नव्यानं वापरण्याच्या प्रयत्नात असल्याचं बोललं जातंय. त्या पार्श्वभूमीवर अमेरिकेत दोन चीनी नागरिकांना अटक होणं महत्त्वाचं असल्याचं बोललं जातंय. आणखी कोणी या प्रकरणात सहभागी आहे का यासंबंधी सगळ्या गोष्टींचा शोध अमेरिका घेत आहे. मात्र ही घटना अमेरिकेसह भारतालाही ॲग्रो टेररिझम विषयी सतर्कतेचा इशारा मिळाल्याचं बोललं जातंय. त्यामुळं भारतानंही ॲग्रो टेररिझमच्या विरोधात ठोस पावलं उचलणं गरजेचं असल्याचंही सांगण्यात येतंय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं, याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.